ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विरोधकांच्या पायाखालील वाळू घसरल्याने बिनबुडाचे आरोप, सीताराम पाटील. तांत्रिक अडचणीमुळे छाननी दुसऱ्या दिवशी. निपाणी तालुक्यातील ममदापूर येथील ग्रामपंचायत निवडणूक शासनाच्या आदेशानुसारच होत आहे. सर्व प्रक्रिया सुरळीत सुरू असताना अधिकाऱ्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे गुरुवारी दिनांक सतरा रोजी होणारी छाननीची प्रक्रिया शुक्रवार दिनांक अठरा रोजी झाली. विरोधकांच्या पायाखालील वाळू घसरल्याने ते बिनबुडाचे आरोप करत आहेत. या निवडणूक प्रक्रियेत मंत्री महोदयांसह खासदारांचा कोणताही हस्तक्षेप नसल्याची माहिती ममदापूर येथील भाजप नेते सीताराम पाटील यांनी दिली आहे. शुक्रवारी अठरा रोजी सकाळी उमेदवार व कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी भाजप नेते सीताराम पाटील म्हणाले, ग्रामपंचायत निवडणुकीत सत्ताधारी व विरोधक असे दोन गट नेहमीच असतात, त्यामुळे आरोप प्रत्यारोप होतात. मंत्री सौ शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या सर्वच उमेदवारांना पाठिंबा आहे. त्यांनी केलेल्या विकास कामावरच ममदापूर विकास आघाडीचे सर्वच उमेदवार निवडून येणार आहेत. त्याचीच भीती विरोधकांना वाटत आहे. निवडणूक अधिकाऱ्यांवर नेते मंडळींसह कार्यकर्त्यांनी कधीही दडपण आणलं नाही, शिवाय कोणावर अन्यायही होऊ दिला नाही. बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांवर कायदेशीर दावा दाखल करणार आहोत. निवडणूक प्रक्रियेत काही अनिष्ट प्रवृत्तीचा शिरकाव होत आहे, तरीही न्यायदेवतेवर विश्वास असून योग्य न्याय मिळेल. मंत्री महोदयांच्या निषेधामध्ये कोणत्याही प्रकारचे तथ्य नाही. विकास आघाडीच्या हातात निवडणूक आल्याने त्याला काही जण खीळ घालण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी संयम ठेवून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडावी. मंत्री सौ शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विजयाच्या घोषणेनं कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला.
निवडणूक अधिकारी कुठलंही शासन असो, कुणाची सत्ता असो नसो, पण निवडणूक अधिकारी हा निवडणुकीच्या प्रक्रियेत कुणाच्याही दबावाला किंवा दडपणाला बळी न पडता कायदेशीर बाब हातात घेऊन ते हाताळत असतात. आणि आमचं या विषयात कुणावरही अन्याय करायचं कारण नाही, आमची अपेक्षा नाही, पण फक्त तुम्हाला सांगतो नाही, योग्य ते झालं पाहिजे. आणि आमचा जो वादा असेल, आमचा जो दावा असेल ते आम्ही फुकट तोंडाने बोलणार नाही, त्याला आम्ही कायदेशीर जे आमच्या रेकॉर्डवर आम्ही तुम्हाला सांगतो नाही दावा अपील करणार आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगतो आज तुम्हा आम्हा सर्वांना आमची सत्याची बाजू आहे आणि सत्य कोण नाश करू शकत नाही. काही अनिष्ट प्रवृत्ती.
काही अनिष्ट प्रवृत्ती सत्याला काही काळ झाकू शकते पण नाश होत नाही. सत्याचा हा विजय होणार आहे उद्या किंवा आणि थोड्या वेळानं कुणाचा विजय आणि काय हे तुम्हाला समजून येईल. त्यात तुम्हाला तुमचं न्याय देवता ही तुम्हाला तुझी कधीही सत्याच्या बाजूने असते आणि त्याप्रमाणे हे आमचं कार्य होईल तेव्हा शांततेने घ्यायचं आहे. आणि हे होत असताना जे आज अण्णा वहिनींच्या नावानं जे धिक्कार असल्याच्या घोषणा दिल्या, विरोध शंभर टक्के करावा, आम्ही विरोधाला सहमत आहे, पण विरोध विरोधात काहीतरी थोडंसं तथ्य असायला हवं, काहीतरी त्यात सत्य असावं, वास्तव धरून बोलावं.
ಅದ್ರ ಬದ್ದಲ್ ಕೇಳ್ರಿ ಅಷ್ಟೇ.
आम्ही आजपर्यंत निवडणूक जाहीर झाल्यापासून निवडणूक प्रक्रियेच्या बाबतीत एकही वेळा अण्णांना किंवा वहिनींना कुठल्या तहसीलदार कार्यालयाला किंवा कुठल्या ग्रामपंचायत कार्यालयाला उपस्थित केलं नाही. विरोधक बाकी विरोधक बाकी निश्चितपणाने तहसीलदार ऑफिस हे सगळं करत आहेत. आम्हाला करायची गरज नाही. वहिनींचा दबाव किंवा अण्णांचा दबाव सांगायची आम्हाला गरज नाही, कारण आमची आम्ही जे वाटचाल करत असतो हे न्यायाचं आणि कायद्याच्या बाबतीत करत असतो. त्याला कायदा हा सक्षम आहे आणि तेवढा तुम्हाला तुम्ही प्रबळ आहे, त्या आधारानं आमचा लढा आहे. आणि निश्चित मला खात्री आहे आम्ही ह्या ह्या लढाईत, ह्या कायद्याच्या लढाईत आम्ही निश्चितपणे विजयी होणार आहे हिची मी खात्री देतो तुम्हाला. त्या नेत्यांचं नाव घेऊन घोषणा दिल्या, आम्हाला सुद्धा तुमचं नेते कोण माहित आहेत ते आम्हाला जवळच आहे, ते तुम्हाला सांगतो, त्यांची नावं माहित आहेत, ते देखील आम्हाला देखील घोषणा देत आहेत त्यात, पण आम्ही त्या थराला जाणार नाही. आणि वास्तव असेल तर जरूर जाऊ, समोरासमोर देखील आम्ही तुम्हाला सांगतो नाही बोलायची आमची तयारी आहे. तरी सुद्धा आपण माझी भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, ग्राम ममदापूर ग्रामविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना व कार्यकर्त्यांना विनंती आहे, हा डाव इलेक्शनचा डाव हे आमच्या हातात आलेला आहे आणि हातात आल्यानंतर कोणतरी विरोधक त्याला खीळ घालायचं किंवा वेगळं वळण द्यायचा प्रयत्न असतील, कुणीही वाद करायचं नाही, कुणीही अपशब्द आपल्या तोंडाने जाऊ नये हिची दक्षता घ्यावी आणि विजय हा निश्चित आहे. तर या प्रसंगी आता त्यांनी धिक्कार केला म्हणून मी तुम्हाला सांगतो, आमच्या नेत्यांचं तुम्हाला सांगतो ह्या गावाच्या विकासासाठी आणि योग्य कारणासाठी योग्य का नियमानुसार जे काय असेल ते आम्हाला आशीर्वाद असणार आहे. तरी या प्रसंगी मी तुम्हाला सांगतो, जोल्ले वहिनीचा, जोल्ले वहिनीचा.
बैठकीत संजय आवटे, बाळासाहेब कदम, रणजित पाटील, बाबासाहेब गोरवाडे, विवेकराव चव्हाण, संतोष गोरवाडे, स्वप्नील मधाळे, सचिन गोरवाडे, अण्णाप्पा शिरगन्नावर, राजू माने, लक्ष्मण शिंदे, रवींद्र मधाळे, भरत गोरवाडे, राकेश मधाळे, तोशिप नधाप यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी ममदापूरहून शिवाजी भोरे.